Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. आता आज धनत्रयोदशीमधला म्हणजे संध्याकाळ होत आलेली आहे, दुपार पण आहे आणि संध्याकाळ पण होत आलेली आहे, जे 4, 4:30, 5 वाजता आहे. तर मग ह्याच्यामुळंच मी पटपट आले इथं की माझी रांगोळी काढणं होईल. आता ह्या इथं ऑलरेडी म्हणजे मंदिर जे आहे शिवमंदिर, तिथं रांगोळी काढलेली आहे समोर. इकडं काही जणं काढतात, सगळेजण ज्याला जी सेवा होईल ते सेवा करत असतात बरं का. तर आता ह्या तुळशी वृंदावनासमोर इथं तुळस आणून लावणार आहे बरं का मी. आमच्या इकडे म्हणजे चांगल्या उगवल्या तुळशी, एक आपोआप उगवली आणि एक तुळस जी ती आम्ही लावलेली आहे, एक आपोआप उगवली. दोन्ही पण इतक्या वाढत आहे, इतक्या छान वाढतात की बस इथं आणून लावावंच लागणार आहे. आणि इथं रांगोळी काढते मी. तर मी इथं जो म्हणजे दीपज्योती नमोस्तुतेचा जो मंत्र असतो ना, आपण नेहमी म्हणतच असतो, तर तो इथं लिहिणार आहे मी आता. तर त्यासाठी सगळे उचित जे रंग असतात ना, तर ते टाकलेले आहे. ही रांगोळी माझी काढून झालेली आहे. याला अजून व्यवस्थित सजवायचं होतं, पण पटपट एक विशेष रांगोळी मला काढायची आहे आणि त्या रांगोळीमधून सर्वात पहिले मला शिकायचं आहे, ह्याच्यामधून पण शिकणार आहे आणि आता जी काढणार आहे त्याच्यामधून पण सर्व काही शिकणार आहे. आता हे शत्रुबुद्धी विनाशाय याचा आत्ताचा अर्थ सांगते. शत्रुबुद्धी, शत्रुबुद्धी म्हणजे आपण काय समजतो, आपले शत्रू त्यांचा विनाश होणार, असं नाही आहे. आपल्या बुद्धीमधलं जे शत्रू आहे ना, जसं की आळस, दुर्विचार, अनुचित आचरण आहे ना, खूप आता माझ्यापेक्षा सगळ्यांना माहिती काय आहे काय नाही. आणि ते अशुद्ध खाणं पिणं आहे ना, आणि विनाकारण द्वेष, क्लेश, राग, लोभ है ना, टोचून बोलणं कोणाला पण, हे सगळ्या गोष्टी, आणि दुसऱ्यांचं अनुचित चिंतन करणं हे पण <laughs> हो ना, अशी कुटील बुद्धी शत्रुबुद्धी असते, ती आपल्यामध्ये पण आपल्यामध्ये म्हणजे माझ्यात नाही रे बा, लहानपणीपासूनच नाही. माझी आई सांगते, मी असे ना जन्माच्या वेळेस पण माझे हात ना असे मोकळे होते, घट्ट नव्हते. मी तर इथं माझे हात म्हणजे घट्ट कधी राहीन मी जेव्हा मरेल तेव्हा, कारण की तेव्हा माझ्याकडं ह्या इथल्या जर जेवढ्या केवढ्या संपत्ती असतील ना, त्या घेऊन मी परत जाईल, असं आहे. माझ्या आईने शिकवलं हे मला. बस इतकंच धन आहे का? या पुढच्या रांगोळीमधून मला शिकायचं आहे बरं का सगळं काही. बस इतकंच आहे का? अजून खूप काही आहे बरं का.
हे सर्व पण कमी पडतं बरं का आपल्या धनसंपत्तीमध्ये. अजून खूप धनवैभव आणि आपण आधीच परिपूर्ण आहोत. रांगोळी पूर्ण झाली. एक मिनिट, उजेड जास्त पडायला पाहिजे. ते दिवे पण लावायचे होते, पण त्या घरी पण जायचे परत. हे बघा काय आहे तंत्रज्ञानचं सिम्बॉल बघा. तुम्ही विज्ञानचं पुस्तक शिकतात ना आणि सायन्स टेक्नॉलॉजी, त्याचं सिम्बॉल बघा. आपण लहानपणीपासून काढतो हा. गोपद्म, परत लक्ष्मी चरण, श्रीचरण, हे सगळ्याचं पूजन आपल्या हातून दररोज होत असतं रांगोळीच्या स्वरूपात. आपल्याला आधीच मिळालेल्या संपत्तीसाठी बळ मागू, हो ना. आपण जन्माला येतो तर हे सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये आधीच असतात ना. आपलं घर म्हणजे आपलं वैयक्तिक घर, आयुष्य, सुख असतं आपण जन्मलो तेव्हा, है ना. आणि देव, देश, धर्म, ज्ञान, संस्कार तर घरात असतात, है ना. आणि देव, देश, धर्म हे आपल्या संसारिक घरामध्ये, है ना. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवतात ना. सर्व संपन्नता नाही तर काय आहे तुम्ही सांगा. आपल्याला आधीच मिळालेल्या या सर्व संपत्तीसाठी आधी बळ मागू की ही संपत्ती सांभाळायला बळ लागेल आपल्याला. ती बळ मिळालं की मग यश आणि कीर्ती नक्कीच मिळेल, हो की नाही? व्हेरी व्हेरी हॅपी दिवाळी बरं का.